नमस्कार मित्रांनो, मोठं होण्यासाठी मोठं वय किंवा मोठी डिग्री लागत नाही. फक्त लागतं ते स्वप्न, जिद्द आणि त्यासाठी दिवस रात्र झटण्याची तयारी. आज मी बोलतोय अशाच एका तरुणाबद्दल ज्यांचं नाव आहे कृष्णा जनार्दन घुले. फक्त सतरा वर्षांचा, पण उभारलंय असं काहीतरी ज्यामुळे समाजात आणि देशात नवा बदल दिसतोय. पुण्यातल्या हडपसरमध्ये त्याने सुरू केलं श्री कृष्णा गौशाला. इथे खास संगोपन केलं जातं फक्त गिर गायींचं. त्यांच्या आरोग्याची, त्यांच्या पोषणाची आणि त्यांच्या जपणुकीची काळजी आधुनिक पद्धतीने केली जाते. ही केवळ गोशाळा नाही, तर पर्यावरण आणि संस्कृती वाचवण्याचं मिशन आहे. कृष्णा म्हणतो, माझे वडील नेहमी सांगतात, कितीही मोठा हो पण पाय जमिनीवर ठेव, मातृभूमीला कधीही विसरू नको. हीच शिकवण घेऊन कृष्णा आज अनेक युवकांना प्रेरणा देतोय आणि देशासाठी योगदानही देतोय. आता येत्या बारा ऑक्टोबरला तो घेऊन येतोय एक खास गिर आणि भारतीय देशी गायींचं पालन प्रशिक्षण शिबिर. या प्रशिक्षण शिबिरामध्ये तो सांगणार आहे गिर गायींचं योग्य संगोपन कसं करायचं, त्यांच्या आहार आणि पोषणाचं नियोजन, गायींच्या आरोग्याची आणि रोगप्रतिबंधक काळजी, गोठ्याची स्वच्छता आणि आधुनिक व्यवस्थापन, गायींच्या जातींची ओळख आणि वैशिष्ट्य, दुधाचं दर्जा नियंत्रण आणि योग्य संकलन आणि या क्षेत्रातून रोजगाराच्या संधी कशा मिळवता येतात. जर तुम्हालाही या प्रशिक्षण शिबिरात सहभागी व्हायचं असेल तर आजच खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि लक्षात ठेवा, स्वप्न फक्त पाहू नका, त्यासाठी घाम गाळा, यश तुमच्या समोर उभं राहील. जय हिंद.